तर नमस्कार मित्रांनो, मी आहे नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरमध्ये. आज आपण आहोत नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 22च्या परसबागेमध्ये. शाळा आजच सुरू झालेलं आहे. या परसबागेमध्ये खूप असे तण उठलेलं होतं, व्यवस्थित आता करायची वेळ आलेली आहे. तर आज आम्ही ठरवलं की आता शाळा भरलेलं आहे तर परसबागेची स्वच्छता आणि तण काढायचं एक काम हाती घ्यायचं ठरवलेलं आहे. तर त्यामुळं या शाळेतली सर्व मुलं म्हणजे ठराविक वर्ग जे आहेत इयत्ता पाचवीचे मोठे वर्ग आहेत आणि मी स्वतः या ठिकाणी परसबागेची स्वच्छता करत आहे, तण काढत आहे. तर हे बघू शकता माझ्या पाठीमागं हे वांग्याची झाडं आहेत, फळ भाज्या आहेत, इथं टमाटे आहेत आणि इकडं मिरची आहे आणि झेंडू आहे. सुट्टीमध्ये बऱ्यापैकी थोडीशी झाडांची मोडतोड झालेली दिसते, पण आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. तर हे पहा टमाटे कसे आलेले आहेत, टमाटे दाखव बघा, हे टमाटे कसे आलेले आहेत. त्याच्यामध्ये वांगेसुद्धा मध्ये मध्ये आलेले आहेत. वांगे दाखवतो या इकडं. कुठं वांगे इथं कुठेतरी वांग बाजूला. हे पहा, हे छोटे छोटे असे वांगे लागलेले आहेत आता आणि मोठी सुद्धा काही आहेत, आधीमध्ये लागलेली वांगे आहेत. तर अशा पद्धतीनं हे आमचं झाडं बघा किती छान आले आहेत वांग्याची झाडं. अशी दररोज निगा ठेवण्याची मुलं प्रयत्न करतात. सर्वसाधारण हे मुलंच करतात जास्तीत जास्त. म्हणजे या मुलांना शेतीची आवड निर्माण व्हावी, भविष्यामध्ये शेतीला कमी लेखू नये की आजच्या काळामध्ये शेतीला थोडंसं दुय्यम स्थान असल्याचं समाजामध्ये पाहायला मिळतं, परंतु शेती ही खूप महत्त्वाची आहे. जर शेतकरी जगला किंवा शेती केली तरच आपण जगणार आहोत, ही भावना विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आज आम्ही ह्या ठिकाणी हे परसबाग ही संकल्पना नाशिक महानगरपालिकेच्या शाळामधून रुजवण्याचा प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांनासुद्धा या परसबागेची शेतीची खूप आवड आहे. काही विद्यार्थी न सांगता इथं हे तण काढण्याचा प्रयत्न करतात आणि स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतात. जरी घरी जरी गेले तरी शाळा सुटल्यानंतर सुद्धा हे विद्यार्थी या परसबागेमध्ये येतात आणि हे याची काळजी घेतात आणि तण काढतात. खूप आवड आहे या विद्यार्थ्यांना, या मुलांना. तर अशा पद्धतीनं ही संपूर्ण स्वच्छता, ही सगळी स्वच्छता आज करत आहोत. इकडं या बाजूची सुद्धा स्वच्छता आम्ही आता करणार आहोत. थोडेसे वेळ द्यावाच लागेल, कारण जर या परसबागेला वेळ नाही दिला तर याच्या वाढीवरती परिणाम होणार आहे. म्हणून हा वेळ देणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण या ठिकाणी हे सगळं विद्यार्थ्याकडून करून घेत असतो आणि स्वतःसुद्धा याच्यामध्ये सहभाग घेत असतात सर्व शिक्षक ज्याच्या त्याच्या वेळेप्रमाणे. तर प्रत्येक वर्गातले शिक्षक आणि विद्यार्थी या परसबागेमध्ये काम करत असतात, त्याची निगा ठेवत असतात आणि याच्यामध्ये आनंद मानत असतात. हे महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
झालंय.